नमस्कार मंडळी, मी हे स्वस्त मस्त आणि जबरदस्त केशर पिस्ता आईस्क्रीम घरच्या घरी केलेलं आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये, खूप कमी वेळेमध्ये मी हे केलेलं आहे. आणि ह्याची टेस्ट म्हणाल ना तर नक्की करून खा आणि मग त्याची टेस्ट कशी आहे ते तुम्हीच मला सांगा. एक नंबर असा टेस्टी हे आईस्क्रीम झालेलं आहे. तर बघूया मी ते कसं केलं. तर त्यासाठी मी एक लिटर दूध तापवून थंड केलं होतं आणि त्यातलं वाटीभर दूध काढून ठेवलं आहे. पिस्ते घेतलेले आहेत पाऊण वाटी, ते मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. त्याच्यामध्ये वेलची टाकली आहे, केशर टाकले आहे, ते मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता कस्टर्ड पावडर मी अडीच चमचे घेतलं आहे आणि अर्धी वाटी दूध टाकून हे मी मिक्स करून घेतलं आहे. आता दुधामध्ये साखर अर्धी वाटी टाकली आणि आपलं हे कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाकलेलं आहे. थोडे पिस्ता कट करून घेतले. व्हीप क्रीम दोन कप घेतले आणि ते छान फेटून घेतले. त्यानंतर आपलं हे मिश्रण आहे ते व्हीप क्रीममध्ये ओतून घेतले आणि हे वाटलेली पावडर तीसुद्धा टाकून घेतले. आता छान फेटून घेतलं आहे दोन मिनटं आणि आपलं हे व्हेनिला इसेन्स आहे ते अर्धा चमचा टाकला आहे आणि सगळं मिक्स केल्यानंतर मी आता या डब्यामध्ये ओतून घेतलं आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी थोडीशी मी पावडर जी क्रश केली होती ती आता मी त्याच्यावर टाकून घेतली. एक प्लास्टिकने कवर करून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवलं. रात्रभरासाठी मी ते ठेवलं होतं फ्रीजरमध्ये. त्यानंतर सकाळी हे बघा, आपलं क्रीमी असं टेस्टी केशर पिस्ता आईस्क्रीम रेडी झालं. आणि हे खरंच स्वस्त आहे आणि मस्तसुद्धा आहे. आणि स्वस्त कसं काय ते सगळं मी तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्की बघा. आणि हे आईस्क्रीम तुम्हाला पण आवडलं की नाही नक्की कमेंट करून सांगा. बाय.